राज्यावर पुढील 4 ते 5 दिवस हे अवकाळी पावसाचे असणार असून ताशी 40 ते 50 किमी वेगाने वारे वाहून विजांच्या कडकडाटासह व सोसाट्याच्या वाऱ्यासह राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. 11 मे रोजी राज्यातील पुणे जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर 12 मे रोजीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा, मराठवाड्यातील लातूर आणि नांदेड तर विदर्भातील यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. राज्यावर असलेल्या अवकाळी पावसाच्या सावटामुळे राज्यातील तापमानामध्ये लक्षणीय घट झाल्याचं पाहायला मिळालं. राज्यातील सर्वच प्रमुख शहरांमधील तापमानात घट नोंदवलं गेल्याचं 10 मे रोजी पाहायला मिळालं. सर्वाधिक 43.2 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद अकोला येथे करण्यात आली, तर सर्वात कमी 20.2 अंश सेल्सिअस एवढ्या किमान तापमानाची नोंद चंद्रपूर येथे करण्यात आली. पाहुयात 11 मे रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. मुंबईतील तापमानामध्ये मागील काही दिवसांमध्ये लक्षणीय घट झाली असून 11 मे रोजी मुंबईमध्ये 33 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं. तर 12 आणि 13 मे रोजी मुंबईमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होऊ शकतात अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर पुणे शहराला पुढील 5 ते 6 दिवस अवकाळीचा फटका बसणार आहे. 11 आणि 12 मे रोजीसाठी तर हवामान विभागाने पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिला आहे. 11 मे रोजी पुण्यामध्ये 40 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं. मराठवाड्यातील प्रमुख शहर असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पुढील 4 ते 5 दिवस अवकाळी पावसाचे असणार आहेत. छत्रपती संभाजीनगर बरोबरच मराठवाड्यातील जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये होऊ शकतो.
तर विदर्भावर देखील पुढील 4 ते 5 दिवस हे अवकाळी पावसाचे असणार असून नागपूरसह विदर्भातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख शहर असलेल्या नाशिकमध्येही पुढील 4 ते 5 दिवस हे अवकाळी पावसाचे असणार असून कोल्हापूरमध्ये देखील पुढील 5 ते 6 दिवस हे विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.
तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा. असेच डेली वेदर अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.